श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आषाढी वारीला जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा सोहळा देहूवरून पंढरपूरला निघत असतो. देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक, लाखो वारकरी त्या सोहळ्यात सहभागी होत असतात. ज्यावेळी देहूवरून पालखी निघते त्यावेळी पहिला विसावा हा अनगडशहा बाबांच्या दर्ग्यात असतो. तिथं कीर्तन आणि आरती होते आणि पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थही होत असते. ही चारशे वर्षाची परंपरा आहे असे सांगितलं जातं. संत तुकाराम महाराजांच्या वंशाने ही परंपरा जपली आहे. हे म्हणजे हिंदू आणि मुस्लिम एकतेचं प्रतीक मानले जातं. संत तुकाराम महाराज अनगडशहा बाबांच्या दर्ग्यात भेटायला का जातात, यामागं काय रहस्य आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संत तुकाराम महाराजांनी आपल्या शिष्याला दिलेले वचन पाळण्यासाठी ते अनगडशहा बाबाच्या दर्ग्यात भेटायला जातात असं सांगितलं जातं. अनगडशहा बाबा हे संत तुकाराम महाराजांना गुरु मानत होते आणि ते स्वतःला शिष्य मानत होते. संत तुकाराम महाराजांनी आपल्या शिष्याला वचन दिलं होतं की मी तुला वर्षातून एकदा तरी नक्कीच भेटायला येईल आणि ही परंपरा त्यांनी पुढेही जपली आहे. देवापुढे कोणतीही जातपात महत्त्वाची मानली जाते. मानवता हीच एक जात देवापुढे असते, हे ह्या एकतेचं प्रतीक आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या जीवनात प्रत्येक क्षणी भगवंताची भक्ती केली. ह्या भक्तीविषयी मान माहिती अनगडशहा बाबापर्यंत पोचली होती. अनगडशहा बाबांचे जे गुरु होते त्यांनी त्यांना सांगितलं की तुझ्या हातातील कटोरा ज्या ठिकाणी भरेल तेच तुझे गुरु असतील. अनगडशहा बाबा हे काशीवरून निघाले होते. अनेक ठिकाणी त्यांनी राजाकडे भिक्षा मागितली, त्यांच्या धर्मातल्या इतर लोकांकडे सुद्धा त्यांनी भिक्षा मागितली, तरी पण त्यांचा कटोरा काही भरला नाही. कितीही राजांनी दान केलं तरीही सुद्धा अनगडशहा बाबांचा कटोरा हा भरला नाही. मग ते महाराष्ट्रामध्ये देहू या गावी आले. देहू गावी आल्यानंतर त्यांना असं समजलं की संत तुकाराम महाराज हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त आहेत, त्यांच्याकडून तुमचा कटोरा नक्कीच भरेल. नंतर ते बाबा महाराजांच्या घरी आले. त्यावेळेस संत तुकाराम महाराज घरी नव्हते. त्यांची मुले अंगणात खेळत होती आणि त्यांची त्यांनी ज्यावेळेस भिक्षाम देही असं म्हटल्यानंतर त्यांच्या मुलीनं हाताला लागेल एवढंच पीठ आणलं आणि तिने आपला हात त्या कटोऱ्यात फक्त झाडला. लगेच हा कटोरा काटोकाट भरून वाहू लागला. त्यावेळी त्यांना वाटलं की हेच महाराजां महाराज आहेत. म्हणजे त्यांना महाराज कसे आहेत हे त्यांना माहीत नव्हतं. ते मुलगा आहेत किंवा तरुण आहेत किंवा असेत कसे आहेत हे म्हणजे त्यांचं रूप त्यांना अनगडशहा बाबांना माहीत नव्हतं. म्हणून त्यांना वाटलं की ही मुलगीच महाराज आहे. परंतु त्या मुलीने सांगितलं की मी संत तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथी आहे. अनगडशहा बाबांनी ओळखलं की मी एवढा देश फिरलो पण माझा कटोरा भरला नाही, परंतु महाराजांच्या घरी आलो आणि माझा कटोरा भरला. नंतर संत तुकाराम महाराज ज्यावेळेस घरी आले त्यावेळी अनगडशाह बाबांनी महाराजांच्या पायावर नतमस्तक ठेवलं आणि त्यांनी संत तुकाराम महाराजांनाच आपलं गुरु मानलं. आणि त्यांचा पुढचा जो काळ होता तो अनगडशाह बाबांनी संत तुकाराम महाराजांच्या बरोबर घालवला. वारकरी संप्रदायात ते सामील झाले. संत तुकाराम महाराजाच्या कीर्तनाला बाबा अनेक वेळा जात होते. संत तुकाराम महाराज जिथं कीर्तनाला जायचे त्यावेळी तिथं अनगडशाह बाबासुद्धा कीर्तन ऐकायला जात होते. आजही जो दर्गा आहे ती जागा मा संत तुकाराम महाराजांनी अनगडशाह बाबाला दिली होती. ज्यावेळी संत तुकाराम महाराज वैकुंठाला जाणार होते त्यावेळेस त्यांनी आपल्या शिष्याला अनगडशाह बाबाला सांगितले होते की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत मी तुला भेटायला नक्कीच येईल. ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. संत तुकाराम महाराज त्यामुळेच अनगडशाह बाबाला भेटायला जातात असं सांगितलं जातं. संत तुकाराम महाराजांची पालखी ज्यावेळी देहूवरून निघते, इनामदाराच्या वाड्यापासून खांद्यावर पालखी आणली जाते आणि ती पालखीनंतर अनगडशाह बाबाच्या दर्ग्यावर नेली जाते. आपल्या देशात हिंदू मुस्लिमाचे हे एकतेचे प्रतीक मानले जाते. अनगडशाह बाबांच्या दर्ग्यात गेल्यानंतर पालखी मेघडंबरीत ठेवली जाते. मेघडंबरी म्हणजे काय, तर आरती आणि कीर्तन करण्याची एक जागा असते, त्याला ते मेघडंबरी म्हटले जाते. नंतर त्या ठिकाणी कीर्तन, आरती, विसावा होतो आणि नंतर पालखी पंढरपूरच्या दिशेने ही रवाने होत असते. हा एवढा मोठा सोहळा आपल्याला सांगतं की जीवन कसं जगायचं हे शिकवत असतं. अनगडशाह बाबा हे वारकरी संप्रदायात सामील जात झाले होते. आजही अनगडशाह बाबांच्या दर्ग्यात ज्यावेळी उरूस भरतो ना त्यावेळेस कुठलीही कुर्बानी दिली जात नाही. आजही अनगडशाह बाबांच्या समाधीसमोर गोड नैवेद्य हा दाखवला जातो. विशेष म्हणजे हा दर्गा जरी मुस्लिम असला तरी या दर्ग्याचे पुजारी हे हिंदू आहेत. म्हणजेच हा दर्गा आपल्याला हिंदू आणि मुस्लिमतेचं प्रतीक मानलं जातं. म्हणजे आपल्याला हा एकतेचा संदेश देण्याचं काम शिकवलं जातं. संत तुकाराम महाराजांनी त्या काळीसुद्धा सांगून ठेवले आहे की समाजाने एकतेने राहावं. ही शिकवण आज आपण नक्कीच घ्यावी. तर तुम्हाला कळत असेल की तुकोबारायांच्या पालखीचा पहिला विसावा पहिला विसावा हा दर्ग्यातच का असतो, तर महाराजांचे शिष्य अनगडशाह बाबा यांना भेटण्यासाठी महाराज त्या ठिकाणी जात असतात असं सांगितलं जातं. म्हणून त्यांचा पहिला विसावा हा दर्ग्यातच असतो. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.